परतीचा पाऊस झोडपणार, रायगड, पुण्याला कोसळधारेचा अंदाज. तर हवामान खात्याचा अंदाज चौदा सप्टेंबरसाठी कसा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर राज्यात परतीच्या पावसाला सुरुवात झाली असून पुन्हा एकदा जोर वाढू लागला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज रायगड जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता असल्याने ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. दरम्यान उर्वरित जिल्ह्यात जोरदार वादळी पाऊस होण्याचा अंदाज असल्याने येलो अलर्ट देण्यात आला आहे. हवामान तज्ज्ञांच्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरातील ओडिशा आणि आंध्र प्रदेशच्या किनाऱ्यालगत चक्राकार वारे तयार झाले आहे. या प्रणालीमुळे या भागात कमी दाब क्षेत्र निर्माण झाले असून ते पुढील चोवीस तासात जमिनीवर सरकण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. त्याचबरोबर मान्सूनचा आज असलेला कमी दाबाचा पट्टा गंगानगरपासून रोहतक, सोहनी, राजनांदगाव मार्गे कमी दाबाच्या केंद्रापर्यंत सक्रिय झाला आहे. दरम्यान राज्यातील अनेक ठिकाणी पावसाची हजेरी लागली असून काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस कोसळत आहे. शनिवारी सकाळपासूनच्या चोवीस तासात विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा जोर सर्वाधिक होता. तर आज रायगड जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट जाहीर असल्याने नागरिकांनी दक्ष राहण्याचे आवाहन आले आहे. तर मुंबई, ठाणे, रत्नागिरी, पुणे घाटमाथा, सातारा घाटमाथा, कोल्हापूर घाटमाथा, सोलापूर, धाराशिव, लातूर, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. उर्वरित राज्यात येलो अलर्ट देण्यात आलेला आहे.